ए ग लक्ष्मी बैस ग बाजे, आमुचे घर तुला सारे. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यांतात. घरातील इडापिडा बाहेर जाहो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्यांना सर्वांना उदंड आयुष्य लाभो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. प्रत्येक वर्ष काही ना काही देऊन जातं, नवीन वर्ष काहीतरी घेऊन येतं. चला या वर्षी काहीतरी चांगलं करूया. नवीन वर्ष सर्वांनी आनंदाने साजरे करूया. मराठी नववर्षाच्या तुम्हा सर्वांना भगवान शिवशंकरांच्या कृपा आशीर्वादाने खूप सुखाचे समाधानाचे जावो, हीच भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये म्हणजेच नवीन वर्षामध्ये चुकूनसुद्धा कुणाला या तीन ते चार वस्तू आपल्याला द्यायच्या नाहीत. या जर आपण कोणाला दिल्या, उसने वगैरे दिल्या तरीसुद्धा आपल्या घराला उतरती कळा लागते किंवा आपण म्हणू शकतो आपला आर्थिक नुकसान व्हायला सुरुवात होते. बाकी इतर गोष्टीचा सुद्धा आपल्याला घरामध्ये नुकसान व्हायला लागतं, प्रगती थांबते, बरेचसे संकट, अडचणी, अडथळे जे आहे ते यायला लागतात. कोणी कितीही मागू द्या, या तीन ते चार वस्तू ज्या आहेत त्या अजिबात कोणाला देऊ नका. हे बघा, आता तुम्ही म्हणाला की बघा ताई तुम्ही असं कसं सांगता, कोणी आपल्याला मदतीला काही मागतंय आणि आपण त्यांना मदत नाही करायची का? बघा, मदत आपण नेहमी केली पाहिजे, कोणाला तरी मदतीचा हात नेहमी पुढे केला पाहिजे. पण कुठली मदत करताना आपण त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की ही गोष्ट खरंच दिली गेली पाहिजे की नाही, आणि त्याचा जर आपल्या आयुष्यावर काही वाईट परिणाम होत असेल तर नक्कीच आपण ती गोष्ट न देणे चांगले. काही वस्तू असतात त्यांच्याशी आपले भाग्य, आपले नशीब जोडलेले असतं आणि म्हणून अशा वस्तू आपल्याला स्वतःच्या मालकीच्या असतात. त्या वस्तू जर आपण इतर कोणाशी शेअर केल्या तर त्यांचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. इतर कोणालाही वस्तू देऊ नका, मग तो चांगला मित्र असो, मैत्रीण असो किंवा आपल्या अगदी जवळचा माणूस असू द्या, कोणी नातेवाईक असू द्या, या गोष्टी शक्यतो शेअर करू नये. बघा, ही वास्तुशास्त्रानुसार मी तुम्हाला माहिती सांगते, पण तुम्हाला पटली तर नक्की तुम्ही ती फॉलो करा आणि नसेल पटत तर तुमची इच्छा. माझं असं हट काही हट्ट बिलकुल नाही आहे. या वस्तू वाटून घेतल्याने, या वस्तू दुसऱ्याला दिल्यामुळे आपल्या नशीब, आपलं भाग्य जे आहे ते दुसऱ्याला जातं आणि त्याचा परिणाम आपल्याला कुठेतरी वाईट परिणाम होतो. आपली नशीब चांगलं जे आहे ते आपली साथ सोडतं, आपल्या घरामध्ये गरिबी येते, दरिद्रता येते आणि मग आपण म्हणतो की मी एवढं सगळं करते तरी पण माझ्या बाबतीत या गोष्टी का घडतात? कारण कधी कधी ना खरंच आपण विचार करत नाही, काही चुका आपल्याकडून होऊन जातात. आयुष्यामध्ये आपण अनेकदा एकमेकांना देवाणघेवाण करतो, मदतीचा हात पुढे करतो. कधी कधी आपल्या आपल्या आपल्याला इतरांकडून काही गोष्टी मागावे सुद्धा लागतात.
तर कधी आपण कोणाला उधारसुद्धा देतो. आपण मागताना सुद्धा या गोष्टी विचार केल्या पाहिजे. तुम्ही सुद्धा कधी कोणाकडे मागू नका. या सर्व जीवनातील सामान्य गोष्टी आहेत, अगदी फार काही मोठ्या बिलकुल गोष्टी नाहीत, पण त्याचा परिणाम सकारात्मक नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. तर या कुठल्या वस्तू ते बघूयात. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात सदैव सुखमय भाग्यशाली जाईल. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे बघा पेन. पेन आपण बघा अनेक वेळा तुम्ही तुमचं पेन किंवा पेन्सिल इतरांसोबत शेअर करत असाल तर वास्तुशास्त्रानुसार असं करणं चुकीचं मानलं जातं. कारण बघा पेन म्हणजे आपल्या एक लेखनाचं साधन आहे. आपल्या चांगल्या वाईट कर्माचं संपूर्ण लेखाजोखा जे आहे ते पेन ठेवत असतो. त्यामुळे जर कोणाकडून तुम्ही पेन पेन्सिल मागितली असेल तर काम पूर्ण झाल्यावर ते लगेच परत करा. असं तुम्ही ठेवून घेऊ नका. आणि शक्यतो नेहमी आपल्याकडे पेन वगैरे असला पाहिजे. शक्यतो बघा बँकेमध्ये गेल्यावर वगैरे अशा गोष्टी होतात, मागितलं तरी आपण जरी दिले तरी ते नंतर त्यांच्याकडून तुम्ही मागून घ्या. असं तुम्ही तुमचं दोन रुपये असू द्या, दहा रुपयाचा असू द्या, ते आपलं पेन आहे. त्यामुळे ते हे पेन जे आहे ते नेहमी तुम्हाला कोणाला दिल्यानंतर तुम्ही मागून घ्या किंवा तुम्ही कोणाचे मागून घेतले असेल तर ते त्यांना देऊन टाकायचे आहे, ते तुमच्याकडे ठेवायचे नाही. पुढची गोष्ट म्हणजे झाडू. झाडूच्या मदतीने बघा आपण रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घराची दुकानाची साफसफाई करत असतो. झाडू हा माता लक्ष्मी स्वरूप असतो. अनेक व्हिडिओमध्ये झाडूचे महत्त्व हे बरेचसे सांगितले आहे. झाडू हा कोणालाही कधीच देऊ नये. तर बघा आपला झाडूला पाय लागला की लगेच पाया पडतो. शक्यतो आपण झाडूला पाय लागू देत नाही, पण ते चुकून वगैरे पायाला लागला किंवा लहान मुलांकडून चुकून झालं किंवा पाय लागला तर आपण लगेच म्हणतो जय बाप्पा कर. नाही, झाडू हा बाप्पा असतो आणि त्यांना पाया पडायला लावतो. लक्ष्मीपूजनाला बघा आपण झाडूची पूजा करतो. त्यामुळे झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. चुकूनही सुद्धा दुसऱ्याला तुम्ही थोड्या वेळासाठी पण देऊ नका. असं मानलं जातं की तुम्ही एखाद्याला झाडू दिला तर माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होते, तुमच्या घरातून निघून जाते आणि मग घरामध्ये हळूहळू आर्थिक समस्या येणार यायला लागतात. त्याच्यामुळे तुम्हाला बघा तुमच्या कष्टाने कमवलेला पैसा आहे तर तो खर्च व्हायला लागतो. म्हणजे सर्व प्रकारच्या समस्या ज्या आहेत त्या तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होतात. तर त्यामुळे झाडू कधीच कोणाला देऊ नका. पुढची गोष्ट म्हणजे मीठ. बघा वास्तुशास्त्रानुसार मीठ चंद्र आणि शुक्र यांच्याशी संबंधित आहे. मीठसुद्धा एक लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, कारण मिठाची उत्पत्ती ही पण समुद्रातून होत हो झाली होती. माता लक्ष्मीची सुद्धा उत्पत्ती समुद्रमंथनातून झालेली आहे. तर त्यामुळे एखाद्याला जर तुम्ही मीठ देताय, मीठ तर कधीच कोणाकडून उसणं मागू नका. यामुळे आपल्या कुंडलीतील दोष वाढतो, कुटुंबावर आर्थिक संकट यायला सुरुवात होते आणि तुमचे पैसे जे आहेत विनाकारण फालतू गोष्टीमध्ये खर्च व्हायला लागतात.
कुटुंबामध्ये पैशाचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते वाढायला लागतात. त्यामुळे मीठ कधी पण कोणाकडे विशेष करून मागू नका आणि कोणाला देऊ नका. संध्याकाळच्या वेळेस तर अजिबात नाही. मुळात पहिला गेला कधीच द्यायचा नसतं, पाहायला गेलं तर कधीच द्यायचं नसतं. मीठ आणि तेल, तेलसुद्धा आणि मीठ मीठ ना संपण्याच्या आधीच मीठ अगदी पूर्ण संपू पण देऊ नका घरातला. तुम्हाला माहिती आहे शेवटची मिठाची पिशवी आहे तर तुम्ही आधीच आणून ठेवा, कारण मीठ कोणाकडे मागणं किंवा कोणाला उधार देणे हे अत्यंत चुकीचं आहे. पुढची गोष्ट म्हणजे घड्याळ. भिंतीवर लावलेल्या घड्याळ असू द्यात किंवा हातामधील घड्याळ असू द्यात, बघा माणसाचा चांगला वाईट काळ आहे ना हा कधी पण सांगून येत नाही आणि आपलं आयुष्य जे आहे ते घड्याळाच्या काटांवर अवलंबून असतं. त्यामुळे म्हणून कधी पण कोणाला घड्याळ पण शक्यतो असं म्हटलं जातं गिफ्ट म्हणून देऊ नये, पण आजकाल अगदी कपल वॉच वगैरे गिफ्ट म्हणून दिले जाते. ठीक आहे, गिफ्ट देणे ठीक आहे, पण कमीत कमी तुमचं वापरण्याचं घड्याळ तरी कोणाला देऊ नका. आणि समजा तुम्ही आता घड्याळ कोणाला देताच ते थोड्या वेळा तरी साठी तरी ते तुम्ही मागून घ्या. परत तुमचं वापराचं घड्याळ असेल तर तुम्हाला देणार असेल तर ते तुम्ही मागून घ्या, कारण घड्याळ कोणाशी शेअर करणं, घड्याळाची देवाणघेवाण करणे हे अशुभ मानलं जातं. पुढील गोष्ट म्हणजे पैसा उसने देणे किंवा घेणे. बघा या नवीन वर्षामध्ये तुम्ही पैसे वगैरे उसने देऊ नका. बघा वेळ बघा, तुम्ही एखाद्या माणूस खरंच काहीतरी अडचणीमध्ये आहे, काहीतरी डॉक्टरांचं आहे वगैरे, अशा बाबतीत तुम्ही मदत केली ठीक आहे, पण बघा काहींना सवय असते नेहमीच काहीतरी दे, म बरं मला हजार रुपये दे, एवढे रुपये दे, तेवढे रुपये दे, पण समोरची वेळ तुम्ही जाणून घ्या, त्याच्यावर त्यांच्यानंतर तुम्ही ठरवा की खरंच उसने दिले पाहिजे की नाही. कारण बघा पैसा हा माता लक्ष्मी स्वरूप असतो, आपण कष्टाने आपले पैसे कमवतो, ठीक आहे, आणि आजकाल कधीही कोणाचं सांगू शकत नाही आणि मग अशा देवाणघेवाणमध्ये कधीकधी आपले संबंध पण खराब होतात. त्यामुळे संपूर्ण विचार करून तुम्ही बघा अत्यंत गरज असेल तरच आपण पैसे उसने दिले गेले पाहिजेत किंवा घेतले पाहिजेत. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे दागिने. पुढची जी गोष्ट आहे ती शक्यतो स्त्रियांशी संबंधित आहे. तुम्हाला बघा सवाष्णी स्त्रीचे जे दागिने म्हटले जातात म्हणजे मंगळसूत्र, जोडवे, त्यांच्यानंतर हातातल्या बांगड्या, हिरव्या बांगड्या वगैरे, सिंदूर, या गोष्टी कधीही सवाष्णी स्त्रीने कोणाशी शेअर करू नये. कारण बघा एखाद्या स्त्रीकडे बघितल्यावर जेव्हा तिने सिंदूर लावलेला असतो, गळ्यामध्ये मंगळसूत्र असतं किंवा पायामध्ये जोडवे असतात, तेव्हा आपण म्हणतो तिचं लग्न झालेलं आहे, म्हणजे ती आपल्या सौभाग्याची खूण असते. त्याच्यावरून आपल्याला लग्न झालेलं आहे हे ठरवत असतो. आपण काय करतो आता यामध्ये मी काही फालतू सांगत नसून फक्त सांगायचं एवढंच आहे की सवाष्णी स्त्रीचे दागिने आहेत ते असेच डायरेक्ट आपले वापरातले कोणाशी शेअर करू नये. कारण बघा आपल्या मंगळसूत्र तर कधीच कोणाला देऊ नये.
आपण काय करतो, बहीण आहे, जाऊ आहे किंवा सासू आहे किंवा मैत्रीण आहे, घे गं तुला छान वाटेल वगैरे असं म्हणून आपण शेअर करतो. पण सवाष्णी स्त्रीने आपली सौभाग्याचे अलंकार आहे ते शेअर करू नये. यामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो, त्यांच्यामधलं प्रेम संबंध कमी होत असतं असं म्हटलं जातं. तर त्यामुळे या गोष्टी पण काळजी घ्यायची आहे. आपल्याला कधीच वाटत नाही की आपल्या नवरा बायकोच्या नात्यामध्ये दुरावा यावा, भांडण व्हावे. तसेच प्रत्येक घरामध्ये थोडं का होईना पती पत्नीमध्ये भांडण, वादविवाद हे होत असतात. त्यासाठी आपण काही उपायसुद्धा करत असतो. त्यासाठी काहींना आपण आपली सौभाग्य अलंकारिक वस्तू कोणालाही देऊ नये, कारण तेच एक मेन असतो. नवरा बायकोचे भांडण व्हायला लागले ना मग घरातल्या वातावरण सर्व बिघडायला लागतं. तसेच मुलं वगैरे त्यांचे सगळ्यांच डिस्टर्ब होतं. म्हणून ते दोघे घराचे चाकं जे आहे ते ठिकाणावर असणं तितकंच महत्त्वाचं आहे. हे अशा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी होऊ न देऊ नका की जेणेकरून मग आपणच आपल्या अडचणींना कारणीभूत ठरू शकतो. तर बघा, नवीन वर्षामध्ये या काही छोट्या छोट्या अगदी सर्वसाधारण वस्तू आहेत, या शक्यतो कोणाशी देवाणघेवाण करू नये. दे देव द्या पण नका कोणाकडून मागू पण नका की जेणेकरून आपण आपल्या अडचणींना डोंगर आपल्या आयुष्यामध्ये येऊ देऊ नका. तर बघा मैत्रिणींना, अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.